नमस्कार मित्रांनो, kadamagro या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. पाठीमागे दिसतंय तुम्हाला super nepiar आहे 4G बुलेटमध्ये, तो उपलब्ध आहे आपल्याकडे. त्याचबरोबर स्मार्ट नेपियर इंडोनेशियन बाहुबली आहे, मका आहे, ही सुद्धा उपलब्ध आहे मोठ्या प्रमाणात. तुम्हाला हे घास आम्ही महाराष्ट्रभर उपलब्ध करून देणार, कुरिअरच्या साहाय्याने हे तुम्हाला पोच होतील. तर मित्रांनो बघू शकता हिरवळीची अतिशय क्वालिटीला चांगल्या प्रकारचे हे घास आपल्याजवळ उपलब्ध आहेत. आणि मित्रांनो क्वांटिटी पण भरपूर आहे. जर तुम्हाला लागणार असेल तर महाराष्ट्राच्या कुठल्याही कोपऱ्यात असाल जरूर संपर्क करा. त्याचबरोबर शेवरी, दशरथ, मेथी, सुबाबळ, हादगा ही सुद्धा बियाणं मी तुम्हाला सहजरित्या उपलब्ध करून देऊ शकतो. मित्रांनो संपर्क क्रमांक आहे 8805892892 या नंबरवर जर तुम्ही कॉन्टॅक्ट केलं तर तुम्हाला ही बियाणं सहजरित्या आणि लवकरात लवकर उपलब्ध करून देण्याचा प्रयत्न केले जाईल. यंदा पावसाळा हा चांगल्या प्रकारे सुरुवात झाल्यामुळे बियाण्याची विक्री चालू आहे, कटिंग चालू आहे. तर मित्रांनो या प्रकारचे बियाणे लागणार असेल तर बघा, आता तुम्हाला बॅक कॅमेऱ्यानं अजून डिटेल व्हिडिओचं दाखवतो. तर बघा ही एवढं मोठं तर अतिशय क्वालिटीला हे बघू एक नंबर जर पीक म्हणाल तर ही super nepiar 4G bullet जे म्हणतो, वाढायला चांगलं, दिसायला चांगलं, जनावरं बघू शकता कसं मकगत एकदम लुसलुशीत प्रकारचं हे आहे. आता ह्याच्यामधनं घुसायला येत नाही. हे बघा हे अशा प्रकारचं बियाणं आहे. रो टू रो बघू शकता, ह्याच्या लाईन टू लाईन कसे आहेत. तर अशा क्वालिटीचं हे बियाणं असतं, उगवायला चांगलं. जर मोठे जनावर असेल तर तुम्ही आवडीनं खाणारच. आणि ह्याच्यामध्ये थोडं थोडं दिसतंय अलीकडे दशरथ घास, दशरथ घास कुठं पण उगवून येतो, त्याचंसुद्धा बियाणं आपल्याकडं उपलब्ध आहे. तर मित्रांनो हे बघा, मोठ्या प्रमाणात आणि चांगल्या क्वालिटीचे बियाणं तुम्हाला मी सहजरित्या उपलब्ध करून देणार. एकदा लागवड केली की 5 वर्ष लागवड करायची गरज नाही आणि टेन्शन नाही ह्याच्यामध्ये काय. तर अशा क्वालिटीचे बियाणं आहे.